maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे पहिल्यांदाच विनामूल्य आणि भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन. मोशी येथील कार्यसम्राट दमदार नगरसेवक वसंत शेठ बोराटे यांच्या अध्यक्षतेखाली आणि नगरसेवक वसंत शेठ बोराटे मित्रपरिवार, साईनाथ सोशल फाउंडेशन तसेच लक्ष फाउंडेशन maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे पहिल्यांदाच विनामूल्य आणि भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे महाआरोग्य शिबिर उद्या दिनांक 7 जुलै रोजी सकाळी मोशी येथील रामकृष्ण लॉन्स येथे संपन्न होणार आहे. शिबिर सकाळी 9 वाजल्यापासून सुरू होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली असून या शिबिरामध्ये 40 पेक्षा अधिक नामांकित हॉस्पिटल सहभाग घेणार आहेत. तसेच रुग्णांच्या सर्वच आजारांवर या शिबिरात उपचार केले जाणार असून या महाआरोग्य शिबिरात सर्व उपचार व ऑपरेशन मोफत केली जाणार आहेत. ज्या रुग्णांना महाआरोग्य शिबिरांपर्यंत पोहोचता येत नसेल अशा रुग्णांना ॲम्ब्युलन्सची देखील सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या विनामूल्य महाआरोग्य शिबिरात सर्वांनी सहभागी व्हावं अशी विनंती विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजक वसंत शेठ बोराटे यांनी केली आहे. पाहूया सविस्तर काय म्हणाले ते.
आपण उद्या सोमवारी सकाळी 9 ते 4 7 जुलै रोजी आपण हे शिबिराचे आयोजन केले. अनेक दिवसापासनं सायनाथ सोशल फाउंडेशन असेल, लक्ष फाउंडेशन असेल, ही सगळी टीम गेल्या महिन्यापासून या शिबिराचे नियोजन करण्यासाठी काम करते. प्रत्येकापर्यंत हा मॅसेज पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. या ठिकाणी चाचण्या, तपासण्या, उपचार सर्व काही मोफत आम्ही या ठिकाणी देणार आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकपर्यंत ह्या उपचाराची फॅसिलिटी आहे. यामध्ये शासकीय योजनांचा लाभही त्यांना मिळणार आहे. तर प्रत्येक नागरिकांनी या ठिकाणी यावं अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याची विनंती करतो. या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं भारत माता चौक असेल, लक्ष्मी चौक असेल, या चौकात आपण रिक्षांचं नियोजन केलं आहे येण्या जाण्यासाठी. तर तिथनं लोकांना यायला, ज्यांच्याकडं वाहन व्यवस्था नसेल त्यांच्यासाठी यायला खरं तर हा पर्याय आम्ही एक काढलेला आहे. जर कुणाला अडचण असेल, एखादा पेशंट अपंग असेल, त्याला जर या ठिकाणी येता येत नसेल तर आम्ही स्वतः ॲम्ब्युलन्स पाठवून त्याला घरनं या ठिकाणी तपासणीसाठी आणण्याचा प्रयत्न करतो आहे. साधारण या ठिकाणी 40 हॉस्पिटल या शिबिरामध्ये सहभागी झालेत. शहरातील प्रसिद्ध हॉस्पिटल आदित्य बिर्ला असेल, जहांगीर असेल, त्यानंतर ससूनसारखं हॉस्पिटल असेल, अनेक मोठी मोठी हॉस्पिटलं या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्यानंतर प्रत्येक डॉक्टर वेल एज्युकेटेड, त्यावरती स्पेशलिस्ट, वेल एज्युकेटेड म्हणण्यापेक्षा ज्या ज्या हृदयावरती स्पेशलिस्ट असणारे, हाडांवरती स्पेशलिस्ट असणारे, मेंदूवरती स्पेशलिस्ट असणारे, डोळ्यावरती स्पेशलिस्ट असणारे आणि आम्ही या ठिकाणी मोफत चष्मे वाटपसुद्धा साधारण 5000 नागरिकांना मोफत चष्मे वाटपाचंही नियोजन केलेलं आहे. सर्व नागरिकांना आव्हान करतो की उद्या 7 जुलै रोजी आपण सकाळी 9 वाजता या शिबिरामध्ये सहभागी व्हा. आपण निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक पाऊल टाकतोय. मी प्रत्येकाची आजपर्यंत प्रामाणिकपणे सेवा करत आलो आहे. इथून पुढच्या काळातही अशीच सेवा माझी चालू राहावी म्हणून आपण जे जे आजारी पेशंट आहे, ज्यांना ज्यांना तपासण्या करायच्या आहे, त्यांनी सहभागी व्हा ही विनंती करतो.